नमस्कार मित्रांनो, मी श्वेता, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत. तर कसे आहात तुम्ही? मी छान आहे, तर तुम्ही सुद्धा छान असताना अशी अपेक्षा करते. तर आज मी तुमच्यासाठी एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ घेऊन आलेले आहे, तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तसेच माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. तर चला मग आता जो मुख्य विषय आहे त्याच्याविषयी बोलूया. तर पावसाळा आला की प्रत्येकाची समस्या असते ती म्हणजे स्किन आणि हेअर. तर आजचा आपला विषय असणार आहे हेअर संबंधी. तर पावसाळ्यामध्ये सगळ्यांना स्किन आणि हेअरचे प्रॉब्लेम जास्त क्रिएट होतात, तर आज त्याच्याशी रिलेटेड मी व्हिडिओ बनवत आहे, तर शेवटपर्यंत नक्की पहा. तर हेअर संबंधी बोलायचं म्हटलं तर आता सध्या धूळ, प्रदूषण याच्यामुळे काय होतं आहे की कळत नकळत आपल्या केसांवर त्याचा दुष्परिणाम होतो आहे आणि कमी वयामध्ये केस पांढरे व्हायचं प्रमाणसुद्धा खूप वाढलेलं आहे. तर या समस्येपासनं आपल्याला सुटका हवी असेल तर आपण काहीतरी त्याच्यासाठी उपाय करणं जरुरी असतं. तर या समस्येमधून सुटका मिळावी याच्यासाठी मग आपण काय करायचं, तर त्याचविषयी हा व्हिडिओ आहे. तर माझ्या व्हिडिओचा मुख्य विषय आहे हेड मसाज. तर हेड मसाज हा सुद्धा आपली केस ग्रोथ होण्यासाठी किंवा आपल्या केसांना ज्या काही हानी पोचतात त्याच्यापासून सुटका मिळण्यासाठी हा खूप छान असा उपाय आहे. तर चला मग आता जास्त वेळ न घालवता या विषयावर आपण बोलूयात आणि तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये हेड मसाज तुम्ही घरच्या घरी कसा करू शकता हे सुद्धा पाहायला मिळेल. तर सर्वात आधी आपण हेड मसाज का करावा, त्याचा काय फायदा होतो याच्याविषयी थोडंसं जाणून घेऊया. तर हेड मसाजमुळे आपल्याला काय फायदे होतात, तर सगळ्यात पहिल्यांदा आपले केस जे गळतात त्याच्यापासून आपल्याला मुक्तता भेटते. तसेच आपल्याला कधी कधी खूप ताण येतो, तर तो तणाव कमी करण्यासाठी जर आपण हेड मसाज वगैरे केला तर आपल्या डोक्यावरचा ताण कमी होतो. त्याच्यानंतर आपली हेअर ग्रोथ होण्यासाठी हेड मसाज करणं जरुरी असतं. जर आपल्याला आपल्या केसांचं आरोग्य उत्तम ठेवायचं असेल तर हेड मसाज करणं जरुरी असतं. आणि हेड मसाजमुळे आपल्या केसांच्या मुळांना ऑक्सिजनचा पुरवठा होऊन जर केसामध्ये कोंडा वगैरे होत असेल तर त्या समस्येपासून सुद्धा सुटका मिळू शकते. म्हणजे हेड मसाज केल्यामुळे आपल्याला त्याचा नक्कीच फायदा होतो. हेड मसाज हा आठवड्यातून दोनदा केला तर खूप फायदेशीर ठरतो आणि ज्यांच्याकडे वेळ असेल त्यांनी आठवड्यातून तीनदा केला तरी चालतो. पण कधीही हेअर वॉश करायच्या आधी आपण एकदा तरी ऑइलिंग करूनच मग हेअर वॉश केले पाहिजे, नाहीतर मग आपल्या केसांची मुळं कमजोर होऊन ती तुटून आपले केस पातळ पण होतात.
आणि मग आपल्याला केस गळती सुरू होते. त्याच्यासाठी मग ऑइल वगैरे लावणं जरुरी असतं. तर हेड मसाज केल्यामुळं त्याचा नक्कीच फायदा होतो. मी आज तुम्हाला मला ज्या काही हेड मसाजच्या स्टेप माहिती आहेत त्या दाखवणार आहेत. तर तुम्ही स्वतःचं स्वतःसुद्धा करू शकता. असं नाही की तुम्हाला हेड मसाज करण्यासाठी कोण समोर हवंच. तर अशा प्रकारे तुम्ही हेड मसाज नक्कीच करून पहा आणि त्याचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल. तर हेड मसाज करण्यासाठी आपण कोणतंही ऑइल वापरू शकतो, पण शक्यतो सर्वांच्या घरामध्ये पॅराशूट ऑइल असतं, तर ते जर यूज केलं तरी छानच आहे. त्यानंतर तुम्ही बदाम किंवा तिळाचं तेल वापरू शकता किंवा मग जास्वंदाचं तेल. आणि जर तुम्ही तेलामध्ये टी ट्री ऑइलचे एक 8 ते 10 थेंब टाकून जर मसाज केला तर त्याचे जास्त छान रिझल्ट मिळतात. तर असं काही नाही आहे, आपल्याकडे जे अवेलेबल असेल आपण त्याच्यातून जरी सुरुवात केली तरी काय हरकत नाही आहे. तर चला मग आपण हेड मसाजच्या ज्या काही स्टेप आहेत ते पाहूयात. तर आज मी स्वराच्या केसांवर हेड मसाज दाखवत आहे. तर इथं मी घेतलेलं आहे पॅराशूट खोबरेल तेल. तर ते थोडंसं कोमट करून घेतलं आहे आणि ते कॉटनच्या साहाय्याने असे केसांचे सेक्शन करून व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे तेल लावल्यामुळं केसांच्या मुळांशी ते व्यवस्थित पोचलं जातं. जरी आपल्याला हेड मसाज करायचा नसेल आणि उद्या जर आपल्याला हेअर वॉश करायचं असेल तर आदल्या दिवशीसुद्धा आपण अशा प्रकारे तेल लावू शकतो. तर अशा प्रकारे तेल लावल्यामुळे पूर्ण स्काल्पला खूप छान तेल लागतं. तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा कधी असं तेल लावलं नसेल तर. तर हेड मसाजचे आपल्याला खूप सारे फायदे आहेत. हेड मसाजमुळे आपल्या केसांची मुळंसुद्धा घट्ट होतात. त्याच्यानंतर हेअरफॉल वगैरे या समस्या कमी होतात, केस मजबूत होतात आणि आपल्या केसांना एक प्रकारे हे टॉनिकच आहे असं समजा. तर अशा प्रकारे पूर्ण तेल लावल्यानंतर मी उरलेलं तेल राहिलेल्या केसांना लावलेलं आहे. इथं आपली पहिली स्टेप चालू झालेली आहे. तर हेड मसाज करताना आपल्या फिंगर टिप्सचाच पूर्णपणे उपयोग करायचा असतो. तर आपल्या फिंगर टिप्सच्या साहाय्याने अशा प्रकारे हलक्या हाताने मसाज करायचा असतो. मसाज करायचा म्हणजे फक्त केस रगडायचे नसतात, तर आपल्या बोटांच्या साहाय्याने रिलॅक्स वाटेल अशा प्रकारे आपल्याला हेड मसाज करायचा असतो.
तर आता इथं स्वरा लहान असल्यामुळं मी तिला इतका जास्त काही डोक्याला प्रेशर देत नाही आहे. तर आपण कोणाला हेड मसाज करतो त्यानुसार आपण प्रेशर थोडासा वाढवू शकतो. तर हेड मसाजने आपण खरंच रिलॅक्स होतो. तर कोणाला असं ताणतणाव वगैरे आला असेल त्यावेळेससुद्धा आपण असा हेड मसाज करून देऊ शकतो. आणि प्रत्येक स्टेप झाल्यानंतर रिलॅक्सेशनसाठी ही स्टेप आहे. त्यानंतर ही दुसरी स्टेप आहे क्लॉकवाईज. तर पूर्ण केसांना आपण असंच क्लॉकवाईज मसाज करून कवर करायचं आहे. तर आपण आपल्या हाताने सुद्धा आपल्या केसांचा मसाज करू शकतो. त्यानंतर ही तिसरी स्टेप आहे क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज. तर ही सुद्धा स्टेप पूर्ण डोक्यावर आपल्याला अशा प्रकारे ॲप्लाय करायची आहे. तर मुलं लहान असतील तर त्यांना इतका जास्त प्रेशर नाही दिला तरी चालतो, फक्त त्यांना थोडंसं रिलॅक्स वाटायला हवं. आणि हेड मसाजमुळे स्मरणशक्ती वाढायला सुद्धा मदत होते. शक्यतो कमीत कमी आठवड्यातनं एकदा तरी हेड मसाज केला पाहिजे. प्रत्येक स्टेप झाल्यानंतर रिलॅक्सेशनसाठी ही स्टेप फॉलो करायची. त्यानंतर याला म्हणतात पिंचिंग. तर आपली जी दोन बोटं आहेत त्याच्यामध्ये आपली जे स्काल्पची स्किन असते ती घेऊन असं पिंच करायचं. तर ही सुद्धा स्टेप पूर्ण केसांमध्ये कवर करून घ्यायची. तर या सगळ्या स्टेप झाल्यानंतर आपल्याला असे केसाचे छोटे छोटे सेक्शन करून अशा प्रकारे त्याला पीळ देऊन हलक्या हाताने ओढायचे आहे. तर समोरच्या व्यक्तीला जितकं सहन होईल तितकंच आपण त्याला पीळ द्यायचं आहे, नाही तर मग कधी कधी आपले केससुद्धा दुखू शकतात.
सगळ्या स्टेप झाल्यानंतरून ही स्टेप करायची आहे. जर तुम्ही कधी हेड मसाज केला नसेल तर या स्टेप नक्कीच फॉलो करून पहा, तुम्हाला सुद्धा खूप रिलॅक्स फील होईल. त्यानंतर आपण जेव्हा दोन पोणी बांधतो त्याप्रमाणे सेक्शन घेऊन असं पीळ द्यायचं आहे आणि लास्टला रिलॅक्स वाटण्यासाठी ही स्टेप फॉलो करायची आहे. तर आपण फोर हेडला सुद्धा मसाज देऊ शकतो, पण आता स्वरा लहान असल्यामुळे मी ती स्टेप काही दाखवलेली नाही आहे. आणि पूर्ण मसाज करून झाल्यानंतर आपल्याला इथे मानेचा सुद्धा थोडासा मसाज करायचा आहे, त्याच्यामुळे आपल्याला जास्त रिलॅक्स फील होतं. ही सगळी स्टेप झाल्यानंतर जर तुमच्याकडे स्टीमर असेल तर केसांना छान स्टीम द्या, नाहीतर मग टर्किश टॉवेल असतो तो गरम पाण्यामध्ये बुडवून तो तुम्ही केसांना बांधू शकता. आजचा हेड मसाजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि तर मी सांगितलेले जे काही स्टेप आहे त्या फॉलो करा, तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. तर चला मग आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope की तुम्हाला माझा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तर मग भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.